नमस्कार मित्रांनो, टी व्ही मालिका विश्वातून एक दुःखद बातमी समोर आली आहे. लोकप्रिय मालिकेतील एका प्रसिद्ध अभिनेत्रीचे अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती ज्येष्ठ अभिनेत्री. मित्रांनो, क्योंकि सास भी कभी बहू थी या मालिकेतील बा म्हणजेच अभिनेत्री sudha shivpuri यांचे निधन झाले आहे. मुंबईत वृद्धापकाळाने त्यांची प्राणज्योत मालवली. दिवंगत अभिनेते ओम शिवपुरी यांच्या त्या पत्नी होत्या. डिसेंबर दोन हजार तेरामध्ये sudha shivpuri यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला होता आणि तेव्हापासूनच त्या आजारी पडल्या. मात्र बुधवारी सकाळी रुग्णालयात उपचारादरम्यानच त्यांची प्राणज्योत मालवली. एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये त्यांनी स्वामी या चित्रपटातून आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली होती. त्यानंतर त्यांनी इन्साफ का तराजू, हमारी बहू अलका, सावन को आने दो, the burning train, Sarhad, बंधन आणि विधाता यांसारख्या चित्रपटात व मालिकेत काम केले होते. दोन हजारमध्ये आलेल्या क्योंकि सास भी कभी बहू थी या मालिकेत त्यांनी बाची व्यक्तिरेखा साकारली आणि त्यांना खऱ्या अर्थाने ओळख मिळाली. त्यांच्या अचानक जाण्याने मनोरंजन विश्वात कायमची पोकळी तयार झाली आहे.